दोस्तांनो बघा, आज सोलापूरला आलोय बघा बुलेट बघायला. तिथं पंढरपुरात बिन चौकशी केली. कसं आहे माहिती आहे का, आता एवढं महागायची घ्यायची म्हटल्यानंतर जरा चौकशी झाली पाहिजे म्हणून बघा इकडं सोलापूरला पण आलोय. बघा हे बुलेटचं शोरूम आहे रॉयल एनफिल्ड. इथं बघतो आता पंढरपुरात पण चौकशी केली आहे, अजून एक दोन ठिकाणी पण केली आहे. रेट घ्यायचं आहे म्हणल्यानंतर कुठं तर आपलं पाच दहा हजार रुपये वाचलं तर घ्यायचं ना. चौकशी तर करायची, नेमकी माहिती बिन भेटते आपल्याला, नेमकी किती सगळं भेटतं या. म्हणून आज बघा सकाळ सकाळचं बघा आज लवकर आलोय बघा इकडं. म्हणलं दोन रुपये जायला का फिरा इकडं तिकडे गेलं तर पर यावं म्हणलं, म्हणून आलोय बघा आता डायरेक्ट तिकडं सोलापूरला आलोय बघा. कोण आहे का इथं सोलापूरमध्ये बघा, आज हाय दिवसभर बघा मी सोलापूरला हाय बघा. आलोय मस्त पैकी बघा. साडेतीनशे शी घ्यायची. कलरच माझं जरा जमलिंग झालंय कुठलं ब्लॅक, बरीच जण म्हणते ते ब्लॅक घ्या. मग आता मला पण ब्लॅक आवडतो, पण काय काय जण म्हणते ते सिल्वर कलर पण घ्या. काय करायचं मग, जमलिंग माणूस होतंय असं लय जणांनी हे केलं होतंय. आता मी तर निर्णय घेतला बघा ब्लॅकच घ्यायची, काय जरी झालं ब्लॅकच घ्यायची. चालवून बिलवून बघितल्या बघा लय जबरदस्त दिसते बुलेट बघा. शोरूम सोलापूरचं लय मोठा आहे बरं का, पंढरपूरचं बारकं होतं बरं, सोलापूरचं जबरदस्त शोरूम आहे तुम्हाला सांगतो, लय म्हणजे लय जबरदस्त. आज सकाळ सकाळ तुम्हाला सांगतो लवकर आलो इकडे बघ साईडला, लय एकदम जबरदस्त सगळे बुलेट जायचे बघा. रॉयल एनफिल्ड दिसायला जबरदस्त बुलेट, नाद जबरदस्त दिसतोय बघा. तिकडं बघल तिकडं गाड्या जायच्या बघा. बघू आता तुम्हाला धावतो मी समोरच्या कॅमेराला, जात आत जाऊन बघू बघू.
पहिला कसा फुल पंप चालू करत होता.
एक नंबर तुम्हाला सांगतो सगळ्या गाड्या जायच्या, जिकडं बघल तिकडं गाड्या जायच्या. तुम्हाला मी समोरच्या कॅमेरानं धावतो बरं का. तर आलोय बघा शोरूम मध्ये आता. आता मागं बुलेट आहे त्या बघा, आता कुठं आहे त्या काय बघूया आपण, जाऊया आता त्यांच्या संग. सर हाय पुढे गेले आता, बघूया. बघितल्या शेवट काय करत नाही. लय मोठा आहे राव सोलापूर शोरूम, जिकडं बघल तिकडं बुलेटच दिसायला लागले बघा इकडे या साईडला. नवीन चेस नुसती आहे त्या लाय. हा हेच हेच साडेतीनशे हात्यार आहे बघा. हा क्लासिक साडेतीनशे सीचं जबरदस्त एक नंबर दिसतंय बघा. एक नंबर म्हणजे एक नंबर आहे जबरदस्त. त्याला काय चालू बिलू हाय काय होतंय काय, कसं चालू करायचे होतंय काय? गाडी तर जबरदस्त दिसते बघा, काळा कलर.
सायलेन्सर बदलायला लागते का?
ही कंपनी सायलेन्सर आहे, आरटीओच्या नियमामध्ये आहे.
होय. आणि बदलला तर किती खर्च याचा?
तुमच्या टाकण्यावर आहे, दहा प्रकारचे सायलेन्सर येतो.
होय. आवाज मान आवाज या मारला पाहिजे.
डॉल्फिन, इंदोर, त्याने इंजन पण खराब होते हो सर.
होय
लय पण मोठ्या आवाजात टाकण्यात उपयोग नाही, तेवढा ठोका पडला बास झाला आपल्याला.
होय. ठोका पडतंय ना.
इंदोर सायलेन्सरला पडतो.
तर भारी आहे बरं का बुलेट, तुम्हाला सांगतो. ही काय सायलेन्सर मध्ये कंपनी सायलेन्सर असल्यामुळे एवढा आवाज मारत नाही. आपण टाकू बी दुसरा जरा ठोक्याचा एखादा चार पाच हजार जरा एक्स्ट्रा गेलं तर बरं, ठोका जाम पडला पाहिजे. गावात गडी गे हा गावा गावात गडी गेला का म्हणली पाहिजे आईला ठोका लय निवार पडायला लागला या.
युट्यूबला चॅनल आहे का? युट्यूब
बरोबर आहे. ठोक्यासाठी फक्त घ्यायचं आपल्याला काय दूध बीध घालाय ना, पुन्हा स्प्लेंडरवर कोण जातो? डायरेक्ट किटली अडकवली बुलेटवरच दोन ठोका पडला का गडी म्हणले का आला बरं का गडी दूध घेऊन आलाय दूधवाला. ठेवा. माझं मित्रांनो आता बघितल्या गाडी तर बघितल्या बऱ्याच गाड्या आहेत बघा ह्या साईडला. पर आपल्याला जे आवडलं हे काळा कलर एक नंबर गाडी दिसाय कसली दिसते, एक नंबर दिसते या गाडी दिसण्यापेक्षा गाडीचा ठोका बघितला तुम्ही बघणारच आहे, पुन्हा सारखा ठोका बघत बसणार आहे गाडी. तर सर आहे तर बघा, सर माहिती जरा विचारू जरा ऑफिसमध्ये गेल्यानंतर सगळं विचारू किती पैसे जाते तर काय. बघितलं बऱ्याच ठिकाणी, बरं आपल्याला कसं आहे दोन रुपये वाचलं ते तर सगळ्यात महत्वाचं आहे ना. आपलं वाचलं पाहिजे काय तर आपलं कसं आहे चार रुपये वाचले तर तेवढंच आपलं हे होतं यार. दोन दोन रुपये आपलं तेवढंच वाचलं पाहिजे ना. काय डिस्काउंट दिला तर लगेच तुम्हाला सांगतो, काय अडचण नाही. अरे बसा बिसा लय भारी गादी आहे बरं, कसलं नुसतं राव गुबगुबीत गाद्या लागतील नुसत्या नाद फळाचं. बघूया आता कॅल्क्युलेटर भेटले, पैसा पैसा लय हो, पैसे बरोबर आहे. बसायला भारी वाटते बघा. हे असली काय हाय बघा ते असली बघा जरा बघू कसं कसं होते काय. बरं जरा त्याची माहिती आम्हाला जरा सांगा की काय रेट बीट सगळं काय.
सांगतो की सांगतो.
आयला ह्याला बी लय दप्तर गोळा करावं लागते त्या दप्तराच एवढं कुठं बी जायला कुठल्या बी हापासाला दप्तरच लागते ती बघा.
हा, मग
असलं आहे गाडी. आयला ह्याच्यावर बी बुलेट आहे बघा. हवा दिसले का? आयला कुठे गेली गाडली? हा हा दिसली बघा.
इथे हो साहेब.
सगळं म्हणजे पहिलं कसं होतं मला पहिलं गबाळ भरून गच भरून पैसे न्यायचं, टेबलावर टाकायचं, ती मापायचं हातानं बुलेट घेऊन जायचे. आता तसलं राहिलं नाही. आता इथं पासवर्ड बिसवर्ड टाकायचा, ती पैसे मापायला सुद्धा मशीन आले त्या. असं टाकलं का फरारणार लगेच होतं या.
हे तुमची क्लासिक स्टील्थ ब्लॅक गाडी आहे.
हा
साडेतीनशे सी सीचं इंजन येतं.
हा
दोन्ही ट्यूबलेस टायर, मॅगव्हील येईल, कलर मॅट फिनिशिंग येते. क्लासिक स्टील्थ ब्लॅक गाडीचं नाव.
गाडीचं कोटेशन जाते इतक्याला दोन लाख एकोणसाठ हजार सातशे छत्तीस रुपये.
हां.
एक शोरूम किंमत दोन लाख वीस हजार नऊशे एक्क्याण्णव. आर टी ओ रोड tax सत्तावीस हजार सहाशे एकोणपन्नास. इन्शुरन्स एक वर्षाचा येत आहे, पाच वर्षापर्यंत थर्ड पार्टी अकरा हजार शहाण्णव रुपये. टोटल मिळून एवढ्याला गाडी जाते. बुकिंग अमाऊंट पाच हजार रुपये.
आणि ह्याला सर्व्हिसिंग ही किती फ्री द्या काय?
चार सर्व्हिसिंग गाडीसोबत फ्री.
ऑइल सकट?
ऑइल सकट नाही, लेबर चार्जेस तुम्हाला लागणार नाही.
ऑइलचे पैसे? बरं, फक्त ऑइलचे पैसे द्यायचे.
ऑइल जे काय पार्ट जाईल त्या पार्टचे पैसे लागतील.
हां. होय. आणि ते म्हणजे ऑइलचं कंपल्सरीच पैसे घेणार का तुम्ही?
ऑइल चेंज पण प्रत्येक सर्व्हिसिंगला होत नाही, फक्त पहिल्या सर्व्हिसिंगला होणार, तिथून पुढे एका आड एक सर्व्हिसिंगला होणार.
हां. कित कित किती किलोमीटरला पहिली सर्व्हिसिंग होते?
पहिली किलो पाचशे किलोमीटर किंवा एक महिना जे आधी येईल ते.
हां. आणि दुसरी?
त्याच्यानंतर पाच हजार किंवा सहा महिने, त्यानंतर सहा पाच पाच हजाराचा गॅप आहे किंवा सहा सहा महिन्याचा गॅप आहे, जे आधी येईल ते.
ऑइल कितीला बदलायचं मग?
पहिल्या आता पहिल्या पाचशेला बदललं, दुसऱ्या पाच हजाराला बदलायचं नाही, दहा हजारच्या सर्व्हिसिंगला बदलायचं, पंधराच्या सर्व्हिसिंगला बदलायचं नाही, वीसच्या सर्व्हिसिंगला बदलायचं.
हां. म्हणजे सरासरी दहा हजार किलोमीटरला ऑइल बदलायचं, म्हणजे मोठ्या गाडीसारखंच आहे की राव.
बरोबर. फोर व्हीलरच आहे साहेब हे.
मग काय, बसायला भारी वाटते बरं का बसून. मी बघितले मगाशी झाले, तुम्हाला दावलं नाही, बसलेलं हे दावलं नाही सगळं.
असं जरा असं जरा फोटो फिरवा की जरा असं ते बघा की तुम्ही.
ह्याला हे जसं झूम करेल तसं राव हे सगळं वाकडं तिकडं होतंय की. बरं, ह्याला महत्वाचा आपल्याला नंबर चॉईस आपल्या आवडीने घ्यायचं म्हणलं तर होतंय का?
डीलरशिपकडून तुम्हाला रेग्युलर नंबर मिळेल, जो ऑनलाईनमध्ये येईल तो येईल.
रेग्युलर असं आहे का?
चॉईस नंबर असेल, डिलिव्हरीपूर्वी त्याची आर टी ओ ऑफिसमध्ये जाऊन पावती करून आणून द्या आम्हाला.
असं आहे का? त्याला खर्च काय आहे राव?
त्याला मग तुम्हाला आर टी ओ ऑफिसमध्ये गेल्यावर तुम्ही नंबर कुठला घेता त्याच्यावर आहे.
आहे काय?
सर्वसाधारण नंबर असेल तीन हजार रुपयापासून पावती चालू होते, पुढं नंबर घेईल तसं तुम्हाला पैसे लागतील.
हां हां. आईला एवढं कुठं करण्यापेक्षा त्याच्या आईला त्याच्या जे येईल ते आपल्या कंपनीला काय येईल ते घेऊन उगं आपलं काय कुठलं तर नंबर घ्यायचा का नाही. नंबरला जास्त कोण बघत नाही, पण आपलं विचारलं बरं का तुम्हाला, आपल्याला ठोका जाम पडला पाहिजे बघा.
आर टी ओच्या नियमामध्ये बसत नाही सायलेन्सर चेंज केलेलं,
असं आहे काय? मग करू का नको तुमच्या माहितीचं?
नका करू.
नको ना.
नियमामध्ये चालवलेलं सगळ्यात चांगलं.
बरं बरं, नियमानं चालवली बरी तुम्हाला सांगतो, कारण आपण ठोक्यासाठी आपण कुठेतरी गुंतून पडायचं बिना कामाचं.
योग्य,
बरोबर आहे. बरं, गाडी भारी आहे बरं का, एक नंबर.
बरोबर.
आणि गाडीपेक्षा शोरूम भारी आहे बरं का तुमचं, कारण दोन तीन शोरूम फिरलो बरं का. बरं.
तुम्ही अजून गाडी घ्या, गाडीबद्दल सर्व्हिसिंग बघा, सर्व्हिस बघा आमची, नंतर अजून एकदा व्हिडिओ करसाल.
हां. बरं बरं, मग चालतंय. तर मित्रांनो बघितलं तुम्ही तर तुम्हाला सांगतो आता सगळी माहिती बिहिती बघितली मी. तर आता फायनल निर्णय जवळजवळ नव्वद टक्के नव्वद टक्के आता तुम्हाला सांगतो माझा मी इथं निर्णय घेणारच आहे बघा.
बुकिंग करतोय आता.
आता बरेच दिवस झाले बघा फिरतोय मी, आता चार आठ दिवस झाले नुसतं या शोरूमला त्या शोरूमला. बरं बरं वाटलं बरं का आज इथं. बरं सांगा तुम्ही पण कुठला कलर घेऊ नक्की कमेंटमध्ये सांगा.